Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा एकदम खुसखुशीत अशा गव्हाच्या कापण्या कशा करायच्या ते पाहणार आहे. एकदम छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, एकदम टम्म फुगलेल्या, एकदम मस्त झालेल्या आहेत बघा. अजिबात कडक होत नाहीत, छान झालेल्या आहेत, खुसखुशीत तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. आषाढ विशेष आपण छान अशा खमंग खुसखुशीत अशा गव्हाच्या कापण्या बनवलेल्या आहेत. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी एक कप गूळ घेतलेला आहे. आपण इथे गरम पाणी वगैरे करणार नाही, हा गूळ आपण थंड पाण्यातच विरघळून घेणार आहे. एक कप गूळ घेतलेला आहे, मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक कप गूळ होता, त्याच्यामध्ये पाऊण कप मी त्याच कपाने पाणी घातलेलं आहे. आता या हा गूळ मी असं सतत हलवत विरघळून घेणार आहे. तुम्ही हवं तर याच्यावर झाकण ठेवून दहा मिनिटं ठेवू शकता बाजूला. इथे बघा, सगळा गूळ मी विरघळून घेतलेला आहे. मी गाळून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर निघून जाईल. बघा, असं गाळून घेणार आहे. आणि गुळाचे तुकडे असतील तर जरा मोठे ते पण निघतील. बघा, या पद्धतीने मी गाळून घेतलेला आहे. त्याच बाउलमध्ये मी काढून घेते. आता याच्यामध्ये बघा, छान असं आपल्या कापण्या छान अशा स्वादिष्ट होण्यासाठी इथे एक चमचा बडीशेप आणि दोन वेलची असं मी वाटून घेतलेलं आहे. छान असं ते यामध्ये घालून घेते. तुम्हाला सुंठ पूड जर घालायची असेल तरी पण तुम्ही घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर मीठ घालायचं आहे. बघा, आपण गव्हाचं पीठ घालणार आहे, खूपच हे सपाक लागतं, त्यामुळं आपण थोडं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे, अर्धा कप आपण ते बारीक रवा घातलेला आहे आणि इथे पाव कप बेसन घालायचं. बेसनमुळे छान अशा आपल्या कापण्या खुसखुशीत होतात. बघा, आता हे छान असं मी हातानेच मिक्स करून घेते. सुरुवातीला आपण हे मिक्स करून याच्यातल्या गुठळ्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते बघा. आणि अंदाजेच आपल्याला याला याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. बघा, अंदाज घेतच पीठ घालणार आहे आपण. इथे बघू शकता व्यवस्थित असं एक कप सुरुवातीला पीठ घातलं होतं. आता याच्यामध्ये अजून एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला मी अर्धा कप घातलेला आहे, लागेल तसं पीठ घालणार आहे. बघा, ते छान असं सगळं पीठ घालून मी व्यवस्थित असं मी गोळा मळून घेतलेला आहे. बघा, दोन कपांनी थोडंसं वर मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. छान असं घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. या पद्धतीने मळून घ्यायचं. बघा, छान घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला मऊसूद असं पीठ आपलं झालेलं आहे. झाकण ठेवून दहा मिनिटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे तो भिजण्यासाठी इथे बघू शकताय मी यावर झाकण ठेवून दहा मिनिटं याला भिजण्यासाठी ठेवून देते. इथे बघू शकताय दहा मिनिटानंतर बघा दहा मिनिटानंतर हे पीठ थोडंसं घट्ट होतं, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे. रवा फुलतो त्यामुळे पीठ थोडंसं पहिल्यापेक्षा घट्ट होतं, त्यामुळे आपल्याला असं मळून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. याच्यातला थोडासा मी गोळा काढून घेते बघा. आपण दोन चपाती दोन चपाती होईल एवढा आपण गोळा घेतलेला आहे बघा. दोन चपातीचं पीठ असतं तेवढा गोळा घेतलेला आहे. आणि इथे बघा कोरडं पीठ पण घेतलेलं आहे मी लावण्यासाठी. आणि आपण आता हा गोळा सुरुवातीला थोडंसं अजून मळून घ्यायचं आणि नंतर आपण छान असा उंडा करून हे लाटून घेणार आहे कोरडं पीठ लावून. या पद्धतीने थोडंसं मऊ करून घ्यायचं बघा या पद्धतीने मी घेतलेलं आहे. आता थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे, मी जास्त लावणार नाही, सुरुवातीलाच याला कोरडं पीठ लावून लाटून घेणार आहे. जास्त जर कोरडं पीठ लावलं तर ते तेलामध्ये सुटतं आणि तेल खराब होतं बघा. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान असं लाटून घ्यायचं आहे बघा. इथे बघू शकताय दोन्ही साईडने मी पलटी करून असं लाटून घेते, म्हणजे आपल्या ज्या छान अशा कापण्या आहेत ते छान अशा टम्म फुलतात आणि खुसखुशीत होत होतात बघा. बघा या पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे बघा. सगळीकडे एकसारखं असं लाटून घ्यायचं आहे आणि लाटून झाल्यानंतर वरून आपण याला खसखस लावून घेणार आहे. इथे बघू शकताय लाटून घेतलेलं आहे मी आणि याच्यावरून सगळीकडे खसखस लावून घेणार आहे बघा. खसखस लावल्यामुळे दिसायला पण छान दिसतं आणि चवीला पण छान लागतात कापण्या आपल्या. सगळ्या साईडने मी इथे बघू शकताय खसखस लावून घेतलेले आहे बघा. आणि वरून थोडंसं लाटून घ्यायचं खसखस लावल्यानंतर, म्हणजे ही खसखस छान अशी याच्यामध्ये लागली जाते आणि तेलामध्ये निघत नाही जास्त बघा या पद्धतीने. आता दुसऱ्या साईडने पण पलटी करून मी याला खसखस लावून घेणार आहे. पलटी केलेला आहे आणि याच्यावर पण खसखस लावून घेते बघा दोन्ही साईडने या पद्धतीने. थोडंसं लाटून घ्यायचं, इथे बघू शकताय याच्यावरून पण मी थोडंसं लाटून घेते, म्हणजे ही पण खसखस आपली निघणार निघणार नाही बघा. या पद्धतीने थोडंसं लाटून घ्यायचं आहे बघा. आणि छान असं लाटून घेतलेलं आहे. आता आपण याच्या याला कट करणार आहे बघा. तुम्ही तुम्हाला हवा त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकताय बघा. या पद्धतीने मी चाकूने कट करून घेते, तुम्ही कटरने कट करून घ्या, चाकूने कट करून घ्या. या पद्धतीने मी कट करून घेते बघा, तुम्ही बघू शकताय इथे बघा या पद्धतीने कट करून घेते आहे मी. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता बघा. एक साईडने मी या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे, दुसऱ्या साईडने पण असं या पद्धतीने मी कट करून घेते. कापण्याचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, या पद्धतीने कट करून घेते बघा. व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित कट केलं की कापण्या आपल्या पटकन निघल्या जातात बघा. या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत आणि ह्या प्लेटमध्ये मी काढून घेते बघा, तुम्हाला दाखवते या पद्धतीने. आणि तुम्ही थोड्याशा बनवून तळून घेऊ शकता किंवा सगळ्या एकदम बनवून तळून घेऊ शकता. दुसरीकडे मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि सगळ्या मी कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता झटपट अशा बनलेल्या आहेत बघा, सगळ्या एकसारख्या बनवून झालेल्या आहेत. मस्त अशा कापण्या बनवून झालेल्या आहेत. तेल पण आपलं मीडियम गरम झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता त्यामध्ये मीडियम फ्लेमवरच ह्या मी कापण्या तळून घेणार आहे बघा. त्यामध्ये तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच थोड्या घालून घेणार आहे आणि छान अशा तळून घेणार आहे बघा. छान अशा तळल्या जातात बघा आणि जसजसं तळतात तशा ह्या फुलतात बघा छान अशा. थोड्याच मी घालून घेतलेल्या आहेत बघा आणि थोड्याशा भाजल्यानंतर ह्या फुलतात छान अशा. एक साईडने छान भाजल्या की पलटी करून दुसऱ्या साईडने आपण याला तळून घ्यायचं आहे बघा. छान अशा हलक्याशा लालसर कलरवर तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे या तेलातनं बाहेर जरी काढल्या तरी नंतर याला कलर थोडासा बदलतो, त्यामुळे जास्त क आपल्याला डार्क कलरवर काढायच्या नाहीत बघा. या कलरवर काढायच्या बघा. बाहेर काढल्या तरी याला कलर येतो, थोडासा डार्क होतो बघा. छान अशा सगळीकडे तळलेल्या आहेत बघा, टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता मी तेल नितळून काढून घेते, अजिबात तेलकट होत नाहीत बघा. सगळ्या छान झालेल्या आहेत आणि दुसरी आपण मी दुसरी पण बॅच याच पद्धतीने तळून घेणार आहे. मी तेल नितळलेलं आहे, याला प्लेटमध्ये काढून घेते, बघू शकताय तुम्ही प्लेटमध्ये काढलेले आहेत आणि दुसऱ्या पण मी तेलामध्ये घातलेल्या आहेत. दुसऱ्या पण बघा सगळ्या टम्म फुगलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. मस्त अशा आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुमच्या पण छानच होणार बघा. ह्या पण छान अशा तळलेल्या आहेत बघा. मी या तेल नितळून या पण काढून घेते आणि सगळ्या कापण्या मी या पद्धतीने तळून घेणार आहे बघा. छान अशा एकसारख्या मस्त अशा आपल्या कापण्या झालेल्या आहेत बघा, एकसारख्या मस्त छान बघू शकताय तुम्ही. तेलातनं काढल्यानंतर पण त्याला कलर आलेला आहे छान असा, मस्त टम्म फुगलेले आहेत, एकदम छान अशा झालेल्या आहेत बघा. अजिबात कडक झालेला नाहीत, एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत बघा. आणि चवीला तर एकदम मस्त झालेल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने करून बघा. बघा आतून छान अशा भाजलेल्या आहेत, छान झालेल्या आहेत. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला कापण्या कशा वाटल्या, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने अशा आषाढ विशेष कापण्या नक्की करून बघा. गव्हाच्या छान अशा खुसखुशीत होतात, मस्त झालेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.